साहब, आपके वार्ड में जो है क्या क्या समस्या है आपको?
वार्ड के अंदर जो है तो पानी का तो लाइन अभी बिछाना चालू है, उसका तो पानी का तो मसला वही नहीं है। टैंकर से पानी खरीद के लेना पड़ता पब्लिक को। उसके अलावा हाथ हाथ भर के गड्ढे है, जब बारिश होती ना तो गाड़ियां नहीं जाती घर तक के। और वो जो है तो शहर के अंदर, स्मार्ट सिटी के अंदर है, कोई गांव में नहीं है। वो जो एरिया है, वार्ड है, वार्ड नंबर 34, जबकि वार्ड जो है तो 115 हो गए हुए थे अपने। वार्ड नंबर 34 के अंदर ये हाल है अभी। तो उसके अंदर जो है तो जाने को ड्रेनेज की लाइन डाली हुई नहीं है अभी तक, आज तक के ड्रेनेज की लाइन हुई नहीं वहाँ पे। और जो है तो सिर्फ कागजी कार्रवाई, हम 5 साल से 2018 से जो है तो ये चालू है इनको निवेदन देना, लेकिन हर बार चॉकलेट दे देते हो, बोलते बस काम हो रहा तुम्हारा, आए इंजीनियर, फाइल यहाँ अटकी हुई, फाइल ही नहीं मिलती इनको। इनके ऐसा हो गया गेंडे की चमड़ी इनके आंग पे कि इनको कोई बात का असर ही नहीं होता। ये खाते और कुर्सियों में बैठ के डकारा ले लेते और काम की फाइला कितनी बार निकाले और कितनी बार खा गए आज तक ये हमारे को भी नहीं मालूम। ये जो पूरे मोहल्ले के लोग हैं, आज इन्होंने तय करे कि आज या तो हमारा आदमी कब्रस्तान को जाएगा या दवा खाने को जाएगा, जब तक कि उसका उपोषण हम आगे लेने वाले नहीं, पीछे लेने वाले नहीं है। और जब तक के हमारा काम चालू होता नहीं, जब तक हमारा उपोषण खत्म होने वाला नहीं है। वहां पे ना तो पानी है, ना ड्रेनेज लाइन है, ना रास्ते है, ना सीधे लाइट के पोल है। लाइट के पोलों को भी बोल बोल के अभी अधूरा बीच में काम था तो हमने 2-3 बार बोल के लाइट के पोलों का उसका काम करा है, वो भी अधूरे है अभी, उसमें भी काम अटके हुए है। तो शहर के अंदर स्मार्ट सिटी बोल के रख रहे, वहां पैसे ले रहे, गुंठेवारी लगा रहे, गुंठेवारी को तो इतने पैसे ले रहे कि लोग परेशान हो गए, उनके प्लाटों से ज्यादा तो गुंठेवारी के पैसे हो गए।
आपल्या शहरामध्ये पाणी नाहीये, रोड नाहीये, लाईट नाहीये म्हणतायत ते, मग त्यांना महानगरपालिका कुठल्या सुविधा देते? म्हणजे ते एखाद्या सिटीमध्ये राहतात का ग्रामीण भागामध्ये राहतात? मग महानगरपालिका झोपा काढायचे कामं करते का? तुम्ही एवढे जे डबल डबल टेंडर काढतात, टिबल टिबल जे ड्रेनेज लाईनचे म्हणा किंवा रोडाचे म्हणा किंवा लाईटचे तुम्ही जे कामं जे काढता PWD अंतर्गत म्हणा किंवा महानगरपालिका अंतर्गत जे कामं निघतात, तर हे कामं चालले कुठं? मग शहरामध्ये हा भ्रष्टाचार जो आहे तर हा भ्रष्टाचार नागरिक उघडीत नाही आणणार तर कोण आणणार? जेव्हा नागरिकांनी हा भ्रष्टाचार उघडीत जर कधी आणला तर मग एक अधिकाऱ्याचं कर्तव्य असतं की आपण आपल्या कर्तव्याशी पार पाडायला पाहिजे, आणखी जे कोणी दोषी अधिकारी असतील तर त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे, जेणेकरून गोरगरिबांना त्यांच्या न्यायाची हक्काची लढाई जी आहे ही लढता आली पाहिजे. जेणेकरून येणाऱ्या यांचं भविष्य असतील, लेकरातले लहान लहान म्हणजे वार्डातले जे लहान लहान लेकरं असतील त्यांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जर कधी सोडवता आतापर्यंत सोडवता जर कधी नाही आला तर खरंच तुम्ही विचार करा की तुम्ही शहरामध्ये आहेत का नाही. तुम्ही जसं संभाजीनगर म्हणता, आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये ना खरंच या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी ना पूर्ण शहराला काळबोट लावलेलं आहे. आज शहरामध्ये ना प्रत्येक नागरिक प्रत्येक स्वतःच्या अडचणी घेऊन अशा उपोषणासाठी बसतोय आणखी संघर्ष करतोय. पण ही महानगरपालिका शहरामध्ये आहे तरी कशासाठी? महानगरपालिकेचं कर्तव्य काय आहे? जे श्रीकांत सर असतील, अतिरिक्त आयुक्त असतील, रणजित पाटील, वावळे सर आहेत अतिक्रमणचे, म्हणजे तुम्हाला फक्त कामं काय? जेव्हा शहरामध्ये एखाद्याची हत्या होती तेव्हा तुम्ही अतिक्रमण करता, तुम्ही फक्त दोन टाइम तुमचे कर्मचारी अधिकारी जे आहेत फक्त दोन टाइम डब्बे खातात का? म्हणजे तुम्हाला करायचं काय? जेव्हा एखादा गोरगरीब अतिक्रमण करतो तेव्हा तुम्ही त्याला त्याची गाडी उचलून घेऊन का जात नाही? आणि घेऊन गेल्याच्या नंतर मग तुम्ही त्याच्यावरती कारवाई का करत नाही? मग जेव्हा सगळा हा अतिक्रमणचा भाग येतो तेव्हा तुम्ही सगळे गायब होता. म्हणजे तुम्हाला मुळात साध्य काय करायचंय? तुम्हाला साध्य असं करायचं आहे की शहराची पूर्ण दुर्व्यवस्था करायची आहे. आणखी शहराचं भविष्य हे तुम्हाला देखावलं जात नाही. आणखी तुम्ही संविधानिकरित्या त्या पदावरती बसले, त्या पदाचा तुम्हाला भान नाहीये. आणखी आपल्या शहरामध्ये जोपर्यंत असे उपोषण करते, जोपर्यंत उपोषणाला बसणार नाही तोपर्यंत यांना न्याय भेटणार नाही.